नमस्कार, मी गंगाधर सूर्यवंशी. Pragati live न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Pragati live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
नरोबा मंदिर कौठा येथे अखंड हरिनाम सप्ताह व शिव महापुराण कथा संपन्न. नरोबा मंदिर कौठा येथे 15 मे ते 22 मे पर्यंत अखंड हरिनाम सप्ताह व शिव महापुराण कथा व श्री नरसिंह जन्म उत्सव सोहळा संपन्न झाला. ह भ प बालाजी महाराज गुंडेवार यांनी कथा सांगितली. तर 21 मे रोजी सकाळी 5:30 वाजता महाअभिषेक, नंतर मिरवणूक, तसेच नंतर जन्म उत्सव व महाआरती करण्यात आली. 23 मे रोजी ह भ प योगेश महाराज बेटमोगरेकर यांचे काल्याचे कीर्तन झाले. नंतर भव्य महाप्रसादाचे आयोजन गंगाप्रसाद काकडे यांच्या वतीने करण्यात आले होते.
हरिनाम सप्ताह नरसिंह जयंतीनिमित्त आम्ही हरवर्षी ठेवला जातो. त्या सप्त्यामध्ये शिवमहापुराण, जसे काही वेळेस भागवत आणि कंटिन्यू संध्याकाळी कीर्तन आणि लास्टच्या दिवशी काला आणि महाप्रसादाचा कार्यक्रम होतो. काल नरसिंह जयंती एक चांगल्या तऱ्हेने उत्सवात सगळ्या भाईभक्तांनी, आमच्या कवटावासी आहे, सर्व जेवढे नगर आहे तिथले सर्व नगरवासियांनी चांगल्या सलोख्याने भावभक्तीने साजरा केलेली आहे.
कीर्तन कोणाचं आयोजन केलं होतं आणि काल्याचं कीर्तन कोणाचं ठेवलं होतं?
महाराज बेट महाराज ठेवले जातात. सर्व आमच्या ट्रस्टी आणि भाईभक्ताच्या रिक्वायरमेंटनुसार आम्ही हर वेळेस बदलत असतो महाराज. काय म्हणते होतं ना दुसरं वर्ष बालाजी महाराज परिसरात तुम्ही आता बघितलं ना, तसाच परिसर होता. भरपूर परिसरात जागा नव्हती बसायला. लाईफ टाईम चालूच राहणार आहे ती, कधी बंद पडणारी परंपरा नाही, वाढतच राहील ती, कमी पडणार नाही.
सकाळी काकडा होते आणि दुपारी काही की पारायण होते. पुन्हा संध्याकाळी 1 वाजता काही की गाथ्याचं भजन होते. त्याच्यानंतर शिवनाम कथा लावते. तर पुन्हा त्याच्यानंतर हरिपाठ होते. महिला मंडळ असते त्याच्यात बहुतेक मस्त पाऊलं खेळते. म्हणजे जितकं आपल्याला हे करता येते तेवढं करते. मग त्याच्यानंतर काही की कीर्तन असते. कीर्तन 8 वाजतापासून 10 वाजेपर्यंत राहते. तोपर्यंत महिला मंडळ मग प्रसाद ते घेऊन जाते. त्यापासून आमचा हे कार्यक्रम चालू आहे, सतत चालू राहणार आहे. आणि जर गेल्या तरच गेल्या, नाही राहिलं.
महिलांचा प्रतिसाद
खूप छान होता. आमचे महिला इतके छान आहेत आणि इतके आनंद घेते आणि जेवढा एन्जॉय करा वाटलं तेवढा करते. घरदार विसरून जाते की हे आपलं मंदिर, हेच आपले आई वडील आहेत नरशिया. ह्या मानानं त्यांनी इथं सतत.
हे कार्यक्रम चालू आहे. सकाळी अभिषेक होते, पुन्हा नंतर पारायण होते, पुन्हा गात्याचं भजन होते, पुन्हा हरिपाठ होते, शिवकथा होते, मग नंतर हरिपाठ होते, मग हरिकीर्तन होते संध्याकाळी 8 वाजता. आणि मग सगळं कार्यक्रम छान होतात, सगळं आनंद घेतात, सगळे कार्यकर्ते छान हात. आणि आमचा नरसिंह भगवान की नाही सगळेच चांगलं करते. असा भगवान आहे की हे या कुठंच असा नाही, एवढा देव आहे आमचा. हा व्यंकट महाराज बी चांगले आहेत आमचे इथं मंदिराचे सेवक. सगळा आनंद आहे इथं, कोण्या गोष्टीची कमी नाही, पैशाची कमी नाही, कोण्याच गोष्टीत कमी नाही. भगवान देणार आहे. नरसिंह भगवान की जय.